अर्धा लिटर दूध घेतलं होतं, त्याचं kharvas तयार केलेलं आहे आपण. आता या खरवसाच्या वड्या करायच्या आहेत. आपण हे खरवसाचे पीसेस मी करून घेतलेले आहे. आता इथे मी किसणी घेतली आहे. आता हा kharvas घ्यायचा असा आणि असा लांब लांब त्याला किसून घ्यायचा. सॉफ्ट असतो, काहीच जोर लागत असतो, एकदम आरामात किसला जातो. शक्यतो असा वरतीच घ्यायचा, म्हणजे लांब लांब किस पडतो. हे पाहू शकता, असा किस तयार होतो याचा. अशा प्रकारे आपण kharvas किसून घेतलाय. आता हा मोजून घेऊया आपण. आता kharvas हा वाटीने मोजते किंवा बाउलने पण मोजू शकता तुम्ही, मोठा बाउल घेऊन. 2 वाटी, 3 वाटी आणि हे वरतनं किसलेलं थोडंसं उरलेलं होतं ते पण घालते. जवळपास 3.75 वाटीभर आपला हा किस निघालेला आहे. 3.75 वाटी आपला किस होता. त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण खरवसमध्ये 1 वाटीभर साखर घातली होती. आता ही 1 वाटी आधीची जी खरवसमध्ये टाकली होती ती 2 वाटी आणि हे अर्धे वाटी, अशी 2.5 वाटी आपण टाकलेली आहे साखर. 2.5 ते 2.75 वाटी साखर पाहिजे. एकूण आपण 3 वाटी साखर घातलेली आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे हलका हाताने. साखर विरघळलेली आहे आणि आता त्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला वरतं पाणी न घालता ह्याच ह्याच्यामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि घट्ट होईस्तर आपल्याला याला हलवत राहायचं आहे सारखं, नाहीतर खालनं लागून जाईल. तर आता पाणी आटत गेलेलं आहे, म्हणजे साखरेचा जो पाक आहे तो आटत गेलेला आहे. आता साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे बरंचसं साखरेचं पाणी आटलेलं आहे, कोरडं झालेलं आहे, गोळा तयार होऊन आलेला आहे. या स्टेजमध्ये आपण थोडीशी वेलदोड्याची पूड घालणार आहोत. आधी आपण खरवसमध्ये थोडीशी टाकली होती, एक पाव चमचा आपण वेलदोड्याची पूड घातली आहे. थोडंसं जायफळ घालणार आहे पाव चमचा, किंवा त्याच्याहून कमी थोडंसं चिमूटभर घातलं तरी चालेल, स्वाद चांगला येतो.
मिक्स करून घेऊया आता. आता मी गॅस बंद करते. इथे मी एका प्लेटवर तूप लावून घेतलं आहे किंवा ट्रे पण घेऊ शकता. आता हे मिश्रण जे आहे ते आपण ताटलीमध्ये ओतूया. छान पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला किती जाड किंवा पातळ हवी आहे याप्रमाणे करायचं आपल्याला. इथे मी एका वाटीला तूप लावून घेतलं आहे. आता त्याने आपण थोडंसं याला प्रेस करूया. आता मी चाकूला पण तूप लावून घेतलं आहे. आता याच्या वड्या पाडूया आपण. आता वड्या पाडून झालेल्या आहे. आता आपण एक 10 मिनटं ह्याला गार होऊ देऊया. आता या वड्या काढून घेऊया. साईडच्या वड्या थोड्याशा बरोबर निघत नाही, मधल्या वड्या ज्या आहेत त्या बरोबर निघतात. अशाच वड्या बाकीच्या सगळ्या काढून घेऊया आपण.